की ग्राम पैसेवारी समिती ही कोणत्या ग्रामसभेत ठरली आहे याची माहिती घ्या, कारण ती समिती गावामधल्या शेती उत्पादनामध्ये किती टक्के उत्पादन झाले हे प्रमाणित करणारी समिती आहे. जर त्या समितीने प्रमाणित केलं की गेल्या तीन वर्षाच्या शेती उत्पादनाच्या सरासरीमध्ये यावर्षीचं शेती उत्पादन हे जास्तीचं झालंय तर तुम्हाला विमा विसरून जावं लागणार आहे. पण जर त्यांनी असं सांगितलं, प्रमाणित केलं की यावेळेला सरासरीपेक्षा खूप कमी शेतीचं उत्पादन झालंय तर विमा मिळण्याचा पहिला टप्पा आपण पार केलेला असेल. मी मागच्या वेळेला ज्या वेळेला तुम्हाला विमे मिळवून दिले त्यावेळेला आमदार नव्हतो तरी सुद्धा विमे आणले. यावेळेलाही तसं घडू शकतं, पण यावेळेला मला थोडंसे तुमच्या साथीची गरज आहे काम करण्यासाठी. निवडणूक संपली, सोडून द्या, आता काम. तर ग्रामसभेमध्ये कोणत्या ही ग्राम पैसेवारी ग्राम आणेवारी समिती स्थापन झाली आहे याची पहिल्यांदा तुम्ही माहिती घ्या. त्या समितीमध्ये नऊ मेंबर असतात, पाच मेंबर शेतकऱ्यांचे आणि चार मेंबर अधिकाऱ्यांचे. ते अधिकाऱ्यांच्या चार मेंबरमध्ये एक मेंबर हा विमा कंपनीचा प्रतिनिधी असतो. पाच मेंबरांनी जर सांगितलं की आता या वेळेला सरासरीपेक्षा फक्त वीसच टक्के उत्पादन झालंय, म्हणजे ऐंशी टक्के नुकसान दाखवू शकते ती समिती, ज्या समितीमध्ये तुमचे पाच लोक आहेत, पाच विरुद्ध चार, ग्रामपंचायतीमध्ये सरपंच पाचचा होतो. तसंच समितीचा अहवाल तयार करत असताना पाच लोकांनी सांगितलं की नाही, नुकसान ऐंशी टक्के आहे, उर्वरित चार लोकांचं तिथं चालतच नाही. चुपचापणे ऐकावं लागतं विमा प्रतिनिधीला, त्याच्या बापाला पण सही करावी लागेल. आणि जर हे सिद्ध झालं की ऐंशी टक्के नुकसान आहे तर पुढची पायरी जी आहे ती उंबरठा उत्पादन आणि पीक उत्पादकता, म्हणजे हे जी पीक पैसे ही पीक आणेवारी समिती आहे, पीक पैसेवारी समिती आहे, ही जे प्रमाणित करणार आहे की शेतीचं उत्पादन सरासरीपेक्षा यावर्षी किती झालं, याला पीक उत्पादकता म्हणतात. या पीक उत्पादकता आणि उंबरठा उत्पादन, उंबरठा उत्पादन हे शासकीय अधिकारी ठरवतात आणि पीक उत्पादकता हे पाच मेंबर ठरवतात. शासकीय अधिकारी कधीच उंबरठा उत्पादन असं नाही दाखवत जेणेकरून विमा कंपनीला पैसे द्यावे लागतील, ते उलटच दाखवतात. तिथं लागतो आमदार त्यांना ठोकायला, पण आता आमदार आपण मग आपल्या हातात काय उरलं? ही पहिली समिती आपल्या हातात उरली, जी पीक उत्पादकता ठरवते. तुम्ही तेवढं काम तुम्ही मला करून द्या तिडक्याचं, पुढचं मी बघतो, कारण ते काम करावं लागणार आहे. पीक उत्पादकता आणि उंबरठा उत्पादन याची सांगड घालून अंतिम नुकसान किती झालंय हे निघतं आणि मग ते नुकसान शेतकऱ्यांच्या खात्यावरती जातं.
मामीपेक्षा मामा भारी आपले.
दोन हजार बावीस मध्ये आपण हेच केलं आणि तुम्ही पोकलेंनी माझ्यावर फुलं टाकली होती, विसरू नका. त्यावेळेला मी आमदार नव्हतो, आजही मी आमदार नाहीये, पण मला ते येतं, मला फक्त तुम्ही करू लागा. तर हे आपण करूया. तर पहिली गोष्ट ही, हे करा आणि पंधरा डिसेंबर पर्यंत तुम्हाला करायचंय, लगेच करायचं नाही, कारण अंतिम आणेवारी ही पंधरा डिसेंबरला डिक्लेअर होते. दरम्यानच्या काळात हे सगळे कागद जमा होतात सहीचे. चुकूनही आपल्या पाच लोकांनी अशी सही करायची नाही की नुकसान कमी झाले. त्यांनी नुकसान कमी झालंय म्हटलं की तुमचा कार्यक्रमला रॉंग होऊन जाईल. नुकसान जास्तीचं दाखवा, जेणेकरून तुम्हाला त्याच्यात चार पैसे मिळण्याचे काहीतरी मार्ग निघतील, नाही तर आता पैसे मिळणार नाहीयेत. तेवीसचा विमा आला नाही, चोवीसचा विम्याचा पत्ता नाही, हे करावं लागणार. मीही निवडणुकीमध्ये बिझी होतो, म्हटलं आमदार झाल्याच्या नंतर सरसकट देऊन टाकू, पण अमित शाह साहेबांनी चावी फिरवली, मी आमदार झालो नाही, नाहीतर मी आतापर्यंत पैसे सोडले असते, त्यांनीच सोडले असते, म्हटले असते नको, पण आता ते नाही झालं. ठीक आहे, काही हरकत नाही, पण काम मात्र करावं लागणार आहे. का? कारण का तो माझा धर्म आहे, कोणी आमदार हो मला काही फरक पडत नाही. उलट मी जे आमदारांचे कार्यकर्ते गावातले असतील त्यांना मी सांगतोय की तुम्ही बाईंकडून ही कामं करून घ्या, मला कशाला तब्येतीला त्रास देताय. बोलताना सुद्धा कधी कधी धाप लागते, पण हे करणं गरजेचं आहे, कारण की हे नाही केलं तर लोकांना काहीच मिळणार नाही. मी तर त्यांना सातत्याने आवाहन करत असतो. आता तो व्हिडिओ टाकला जुना माझा, दादांनी बाईंना सपोर्ट केला, काय गरज असते फालतू व्हिडिओ टाकायचे जुने. त्याच्यापेक्षा तुम्ही त्या चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांना जर विमे दिले तर ते शेतकरी दादापासून बाजूला सरकतील, दादाच्या सपोर्टची तुला गरजच राहणार नाही, लोक सपोर्ट करून टाकतील. म्हणजे निवडून आलेल्या माणसाला पराभूत उमेदवाराचा सपोर्ट मिळाला म्हणून त्याला डिक्लेअर करणार होते, ह्याच्यापेक्षा लाजीरवाणा गोष्ट दुसरी काय असते? अरे तुम्ही निवडून आलाय, तुम्ही व्हिडिओ काय टाकताय की पराभूत उमेदवाराने आम्हाला तर सपोर्ट केला, म्हणजे काय? मग तुम्ही निवडून आलेले नाही का? कन्फ्युज आहात का तुम्ही की मी आलोय का नाही आलोय, की मी आले की नाही आले? तुमचं फाउंडेशन कच्चं आहे काय अजून, जे तुम्हाला दादाचा सपोर्ट लागू लागला? दादाचा सपोर्ट भेटेल ना, का नाही भेटणार? मग काम तर करा.
आता हे मी उंबरठा उत्पादन सांगतोय, पीक उत्पादकता सांगतोय. का सांगतोय? कारण मला केल्याशिवाय गत्यंतर नाही. पण आता त्यांची तशी पोझिशन नाही ना बाईंची. राजा बोले दल आले, राज्यात सरकार, केंद्रात सरकार, जिकडं तिकडं आपलंच आहे म्हणतात. अख्खा देशात आमचा ईव्हीएमचा घोटाळा होऊ शकतो तर विम्याचा घोटाळा व्हायला किती वेळ लागतो? मी तर घोटाळा पण म्हणत नाही, मी जे आहे ते द्या म्हणतोय. काय चुकतंय माझं? द्या. त्यांच्या कार्यकर्त्यांना दर गावात सांगतो, मी तुमचा सत्कार करीन, त्या बाईंचा पण करून टाकीन. का? कारण का त्यांनी ते काम केलं. पण मग काम करा अगोदर, मग तुम्ही सत्कार घ्या. तर हे त्यांनी केलं पाहिजे. नाही केलं तर मला तर करावंच लागणार आहे, मी करणारच आहे. म्हणून मी त्यांचा विषय पहिला नाही घेतला, पहिला आपला.